हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, पडली, पडली, पडली. हे बघा.
टाली पडली का?
टाईट करायला चालू आहे. पिरपिरा कसा वडीत बघा आता. फक्त फसून ट्राली, ट्राली जर फसली रे बाबा, निघणार नाही. रान ओलं या तेव्हा ते माकड. ओ, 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 ओ. पॉवरफुल. हे बघा, हे बघा, उचल, हे उचल, उचल, उचल. हो, काकड्या पलटीत, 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 पलटीत. बघा, टाली. ही, ही, ही टाली. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, पडली, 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 पडली. लईच कल्ली या. ट्राली जाम फसली बघा, आत्ता कुठं पडता पडता वाचली या. हे बघा. कशी कल्ली. फुल ट्राली कल्ली या. हे पाहू शकता. ओहो, अण्णा, लय कमाल आहे हिची. ओ दाजी, बघा ना, चौकून वरी झाली पलीकून किती. बघा मित्रांनो, ट्राली कशी फसली. हा बघा, हा बघा. कशी दबली या पलीकून, पुऱ्याला पुरी गेली या, फक्त अलीकूनच राहिली या.
टाली पडली का? वाजवेल टाली इथं. वायर म्हणतो तो उभारलाय. आणखी लवकर. माय वास पुन्हा कांदे गोळा कराय.
पळा, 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 लवकर पळा.
खालून घुस, खालून घुस, खालून घुस.
काय होत नाही, बस काय.
तू जा, त्याला असतंय का रे? त्याला बांधत असते का बाहेर?
ह्याला बांधू का? ते नाही रक मारणार. ते नाही. तो पडला ना.
ए, अण्णा, वर इकडून, पलीकडून इकडून बाहेर नाही आलं रे.
अरे, त्या डामच्या ह्याला कुठली
ए, गाडी, उठ खाली, ए.
रिक्स.
इकडं आण, मग हे आण की इथून.
बाहेर काढ काही बापू.
रिक्स किती गेले तर.
ए, काढ करा. बाहेर काढ धर रे. ए, बाहेर काढ धर. बाहेर काढ धर.
हे बघा. Tight tight. हे बघा, ट्रॅक्टरनं वळतेत आता. टाली सरळ करायला लागलीत बघा. सगळा धिंगाणा झालाय आज. हे शाबास. आता 55 पण लावायली तर. आ? काय झालं बघा? ट्रॅक्टर आलं. येऊ दे ग माय. बघा किती बेजारी लेबरची बी न मालकाची बी. आलं, आलं, आलं दुसरं ट्रॅक्टर. आता ह्या रशीला दुसरं ट्रॅक्टर लावणार आहेत बघा ते. ही रशी इकडं अडकणार आहे, रशी फेकली का इकडनं? हा बघा, कुठं अडकेत बघा आता ही रशी. रशी बांधलेत अलीकडे साईडनं. अय, ढिलं सोडा अण्णा, रशी. ढिली सोडा, ढिली सोडा.
बघा किती परेशानी आहे. आणि आपण मी आपू माझ्या खांद्यावर येतोय सध्याला. <laughs> लय परेशान आहे का ना आपू? कसं वाटेल बघा आज? मजा वाटेल ना तुला? हे बघा, इकडं भरायला चालूच आहे या. आणि इकडं दोन ट्रॅक्टरनं ताणून धरायची टाली, तर JCB येईलच वाटतंय. टाली पडू नये म्हणून या. ताणून धरली नसती.